नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण असा व्हिडिओ बघणार आहे, खास करून मराठी मीडियम आणि सेमी मीडियमच्या मुलांना इंग्लिश विषय खूप हार्ड जातो, इंग्लिश मुलांना समजत नाही, वाचायला येतं पण समजत नाही, अशा मुलांसाठी हा व्हिडिओ अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. आणि हे बेसिक वर्ड्स म्हणजेच तुमच्या अर्थानं खऱ्या अर्थानं इंग्रजी समजण्याचा पहिला पाया आहे, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फळ्याकडे लक्ष द्या. इंग्लिश बेसिक वर्ड्सच्या या सिरीजमध्ये हा व्हिडिओ नंबर एक. सर्वांनी नोटबुक काढून हे शब्द लिहून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला पाठ करायचे आहेत. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही हे शब्द पाठ केल्याच्या नंतर तुम्हाला इंग्रजी समजायला सोपं जाऊ शकतं. हा व्हिडिओ नंबर एक आहे. खऱ्या अर्थानं आपण सब्जेक्ट ज्याचा वापर करतो, जसं की आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही किंवा आपण, यू म्हणजे तू, शी म्हणजे ती, ही म्हणजे तो, दे म्हणजे ते, अनेक वचन असेल प्लुरलसाठी हे वापरतात. त्यानंतर इट म्हणजे ते, प्राणी, पक्षी, वस्तू, आणि नेम म्हणजे काय असतं, कुणाचं तरी नाव, याच्यासाठी हे आपण काय करतो, वापरतो. इज म्हणजे आहे, हे आपले हेल्पिंग वर्ब्स आहेत सगळे, पक्क लक्षात ठेवा सगळ्यांनी. इज म्हणजे आहे, ॲम म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, वॉज म्हणजे होता, वेअर म्हणजे होते, विल आणि शॉलचा एकच अर्थ आहे, करेल, होईल. हॅव आणि हॅज च्या जवळ असणे, बरोबर. जसे की आपण म्हणतो की च्या जवळ असणे, आपण इथं याचा अर्थ हॅव आणि हॅजचा अर्थ वापरतो आपण च्या जवळ असणे, बरोबर. च्या जवळ असणे, च्या जवळ असणे. I have a pen म्हणजे काय, माझ्याकडे काय आहे, पेन आहे, माझ्याजवळ काय आहे, पेन आहे. आणि त्यानंतर आहे हॅड म्हणजे केलेले होते, जेव्हा आपलं काम एक्स पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि जसं आपण असंही म्हणतो की I had a pen म्हणजे माझ्याकडे पेन होता. कळालं? डिटेलमध्ये मी प्रत्येक प्रत्येक हेल्पिंग वर्बवर वेगवेगळा व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे आता हे सध्या आपण बेसिक वर्ड बघत आहोत. डू आणि डन साध्या वर्तमान काळात सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह वाक्य बनवताना याचा वापर करतात. आणि डीडचा सिंपल पास्टमध्ये म्हणजे साध्या भूतकाळामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह वाक्य बनवताना याचा वापर करतात. मी इथं लिहिलं I didn't आणि इथं सुद्धा लिहिलं I don't know असं तुम्ही म्हणता. ओके, व्यवस्थित शब्द अर्थ पाठ करा. आणि हॅडचा अर्थ होतो केलेले होते, पास्ट परफेक्ट टेन्समध्ये याचा वापर केला जातो. जसं की I had completed my H W, माझं होमवर्क मी काय केलेलं आहे, कंप्लीट केलेलं आहे, पूर्ण केलेलं आहे. ओके, हे अत्यंत बेसिक पायाभूत शब्द आहेत. आता आपण पुढे बघूया. डब्ल्यू एच फॅमिली वर्ड सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. याच्याशिवाय प्रश्नाची स्टार्टिंग होत नाही. काही इम्पॉर्टंट वर्ड्स मी इथं लिहिलेले आहेत, जसं की व्हॉट म्हणजे काय, व्हेन म्हणजे केव्हा, हु म्हणजे कोण, वेअर म्हणजे कोठे, व्हिच म्हणजे कोणता, कोणती, कोणते, व्हाय म्हणजे का, हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे, जसं की हुम म्हणजे कोणाला, विथ हुम म्हणजे कोणासोबत, टू हुम म्हणजे कोणाला, बाय हुम म्हणजे कोणाकडून, फॉर what म्हणजे कशासाठी, फॉर when म्हणजे केव्हापासून, कालावधी दाखवण्यासाठी याचा वापर करतात. त्यानंतर फ्रॉम who, wear म्हणजे कोठून, हाऊ म्हणजे कसा, how many म्हणजे किती, पण ते आपल्याला मोजता आलं पाहिजे. How many rupees, कारण पैसे आपण मोजू शकतो, बरोबर. त्यानंतर how much मोजू शकत नाही, अशासाठी आपण हे वापरलं जातं. What ever म्हणजे जे काहीही असा वापर केला जातात. आणि how सून म्हणजे किती लवकर. आणखी बरेच याचे आणखी दहा बारा वर्ड्स लिहायचे आहेत, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी डिस्कस करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हे राईट करायचं आहे, याच्याशिवाय प्रश्न स्टार्ट होत नाही. हे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत डब्ल्यू एच फॅमिली मेंबर. चला ठीक आहे, पुढे आपण काही मॉडेल ऑक्झिलरी वर्ड्स इंग्लिश समजण्यासाठी जेव्हा आपण पहिल्यांदा सब्जेक्ट असतं, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब असतं, हे काही महत्त्वाचे शब्द तुमच्यासमोर येतील. जसं की मे म्हणजे शक्यता, वुड म्हणजे होईल, आणि याचे तीन नियम आहेत, त्यातले मी दोन इथं लिहिलेले आहेत. पास्ट हॅबिट दाखवण्यासाठी आणि पास्ट फ्रॉम will चा वापर करण्यासाठी. जेव्हा मी डिटेलमध्ये याचा व्हिडिओ टाकणार आहे की how to use for would, त्यावेळेस हे तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. इथं फक्त एवढं हे लक्षात ठेवा, कारण आपण आज शब्द बघतोय. ओके, मस्ट म्हणजे केलेच पाहिजे, I can म्हणजे शकतो, त्याच्यानंतर कुड म्हणजे शकला, शुड म्हणजे करायला पाहिजे, यूज टू म्हणजे करीत असे. आपल्याला जेव्हा आपण करीत असे तो आपण जसं म्हणतो की तू वाचत असे, तू बोलत असे, तू पत्र लिहित असे, अशासाठी. नीड टू म्हणजे गरज असणे आणि माईट भूतकाळात शक्यता दाखवण्यासाठी. या प्रत्येक मॉडेल ऑक्झिलरीवर मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला सेंड करणार आहे. व्यवस्थितशीर इथं फक्त शब्दांचे अर्थ लक्षात ठेवा. काही अदर इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत, काही प्रेपोजिशन आहेत, काही कंजक्शन आहेत, जसं की इन म्हणजे च्या आत, ॲट म्हणजे कडे, बिहाइंड म्हणजे मागे, नियर म्हणजे जवळ, फ्रॉम म्हणजे पासून, अंतर ठिकाण दाखवण्यासाठी, जसं की from Nagpur to Mumbai, from school to my house, अशा अर्थाने याचा वापर केला जातो. सिन्स खूप जास्त कालावधी असेल, जसं की since nineteen eighty seven, since two thousand, since sixteen century, अशासाठी याचा वापर केला जातो. विथ म्हणजे सोबत, जसं की with my friend, with my teacher, अशा पद्धतीनं. अक्रॉस विरुद्ध बाजूला, across the road, across the country, बरोबर आहे का नाही, अक्रॉस the हिल स्टेशन अशासाठी याचा वापर केला जातो. ओके, ठीक आहे. चला, कॉपी करायचा आहे, इम्पॉर्टंट शब्द आहेत, पाठ करायचा आहे. आपण आता पुढे बघूया. फॉर म्हणजे च्यासाठी, टिल म्हणजे पर्यंत, एट म्हणजे अद्याप, इन फ्रंट ऑफ म्हणजे च्या समोर, in front of my school म्हणजे शाळेच्या समोर. मी प्रत्येकाचा सेपरेट तुम्हाला सगळ्यांचा एक एक व्हिडिओ टाकणार आहे, काळजी करू नका. तुम्हाला सगळं इंग्रजी कळेल याची पूर्ण गॅरंटी मी देतो. त्यानंतर इंटू म्हणजे बाहेरून आत, बिसाइड म्हणजे बाजूला, विदाऊट म्हणजे च्या शिवाय, बाय म्हणजे च्या द्वारे किंवा कडून. चेंज the voice मध्ये आपण याचा पूर्ण वापर शिकणार आहे. बिटवीन म्हणजे दोघांच्या मध्ये, जसं की बिटवीन राम अँड श्याम अशा पद्धतीनं. आणि अमंग म्हणजे अनेकांच्या मध्ये वापर करतात, जसं की अमंग राम, श्याम, गणेश, मीना. आता खूप मुलं आहेत तर त्याच्या अगोदर आपण अमंगचा वापर करतो. ओके, याचा सेपरेट व्हिडिओ मी देणार आहे तुम्हाला. अबाउट म्हणजे च्या बद्दल, अबाउट my friend म्हणजे माझ्या मित्राबद्दल, अबाउट my teacher म्हणजे माझ्या टीचरच्या बद्दल असा वापर करतात. आफ्टर म्हणजे नंतर, अँड म्हणजे आणि, बट म्हणजे परंतु, because म्हणजे कारण, ऑर म्हणजे किंवा, बिफोर म्हणजे आधी किंवा अगोदर आपण याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आधी, बरोबर आहे का नाही? त्यानंतर माय म्हणजे माझे, बरोबर, अवर म्हणजे आमचा, आमची, आमचे. त्यानंतर युअर म्हणजे तुमचा, तुमची, तुमचे. हर म्हणजे तिचा, हिज म्हणजे त्याचा, देम म्हणजे त्यांना, हिम म्हणजे त्याला, अस म्हणजे आम्हाला, देअर म्हणजे त्यांचे आणि it self म्हणजे ते स्वतः. ओके, आणखी काही इम्पॉर्टंट वर्ड्स इथं बाकी आहेत, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. सर्वांनी हे वर्ड्स व्यवस्थितशीर लक्षात ठेवायचे आहेत, कारण याच्याशिवाय वाक्य बनतच नाही. कुठं ना कुठं तरी हा वर्ड्स येतो आणि आपल्याला किंग म्हणजे राजा हे माहीत असतं, पण वॉज म्हणजे होता हे माहीत नसतं. त्यामुळे आपण त्या वाक्याचा अर्थ लावू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी शिकवत असताना मुलांना एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम्स येतात त्याचा मी स्टडी करून हा मी बेसिक फंडामेंटल वर्ड्स इथं स्वतः मी हाताने राईट केलेले आहेत आणि ते तुमच्यासमोर आज सांगत आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढे हे काही मोस्ट इम्पॉर्टंट चार वर्ड्स आहेत बघा, वन, टू, थ्री आणि फोर. ओके, बघा हे आहे दिस, हा, ही, हे, ह्या जवळची एकच वस्तू दाखवण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. सर्वात महत्वाचं दॅट म्हणजे तो, ती, ते, त्या, दूरची असेल पण एकच वस्तू असेल, that is a tree, बरोबर आहे का नाही? असं असेल, कारण झाड कसं असतं, दूर असतं, त्याच्यासाठी असा वापर केला जातं. दिस म्हणजे हा एक एकच वस्तू असेल, जसं काय म्हणतो आपण this is a pen, this is a book असं म्हणतो का नाही? ओके, त्यासाठी दूरची वस्तू एकच असेल तर दॅट वापरतात. हे दिस म्हणजे हा हे पण जवळची वस्तू असेल, जवळच्या अनेक वस्तू दाखवण्यासाठी आपण हे वापरतो. जसं की दिस is boxes म्हणजे हे खूप बॉक्सेस आहेत इथं. दिस is a books, हे खूप बुक्स आहेत, एक नाही आहे, जास्त असेल तर याचा वापर केला जातो. दोज हे दूर आहेत, बरोबर आहे का नाही? Those are trees कुठं आहेत? खूप दूर आहेत. बरोबर आहे का नाही? हे कसे आहेत? खूप दूर आहेत. Those are trees, R वापरतात. आणि लक्षात ठेवा, अनेक वस्तू असेल तर इथं इज वापरत नाही, इथं सुद्धा आरच वापरतात. काय वापरतात? जसं की आपण म्हणतात की these are boxes, R म्हणणार ना आपण, कारण अनेक बॉक्सेस आहेत, इज नाही. ओके, कारण जास्त बॉक्सेस असेल तर आपण काय म्हणणार? आर म्हणणार. बरोबर आहे का नाही? ओके, दूरच्या अनेक वस्तू दाखवण्यासाठी याचा काय केला जातो? वापर केला जातो. हे अत्यंत अत्यंत इम्पॉर्टंट असे वर्ड्स आहेत आणि हा व्हिडिओ नंबर इम्पॉर्टंट शब्दाचा नंबर वन आहे. सर्वांनी हे वर्ड्स कॉपी करून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला काय करायचे आहे, ते पाठांतर करायचे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की हे तुमच्या मित्राला, आपल्या वर्गामध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या क्लासमध्ये सगळ्यांना हे वर्ड्स काय करायचे आहे, तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं बेसिक अंडरस्टँडिंग आपल्या या यूट्यूब चॅनलला, सगळ्यात महत्वाचं PADMANE COACHING CLASSES चॅनलला काय करा, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि ही व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, कारण याच्याशिवाय तुम्हाला इंग्लिश समजणार नाही, हे मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो. Thank you, धन्यवाद.